बारा वाजता श्रीकृष्णाचा जन्म होणार. त्या तीन हजार लोकांचं जेवण या ठिकाणी आहे.
कसा झालाय महाप्रसाद? एकदम भारी. नमस्कार मंडळी, मी sajesh Patil तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये.
आजचा हा हरिनाम सप्ताहाचा एकसष्टवा वर्ष आहे आणि त्याच्यातला हा सातवा दिवस आहे. त्याचं जन्माचं कीर्तन आज या ठिकाणी होणार आहे आणि उद्या काला होणार आहे. काला झाला त्याच्यानंतर इथल्या ही जी मानाची हंडी आहे तिचा लिलाव होणार आहे आणि अशा पद्धतीने गावातून मिरवणूक काढून अगदी आनंदात सर्व गावातील ग्रामस्थ, महिला, सर्व तरुण वर्ग एकत्ररित्या या मिरवणुकीमध्ये येऊन हा आनंद लुटत असतात. बारा वाजता श्रीकृष्णाचा जन्म होणार, त्यानंतर जवळपास तीन हजार लोकांचं जेवण या ठिकाणी आहे, त्याचं डिस्ट्रीब्युशन झालेलं आहे. संपूर्ण गाव या ठिकाणी त्या ठिकाणी उपवास असतो आणि उपवास सोडण्यासाठी या ठिकाणी येत असतो. अगदी दीड दोन वाजेपर्यंत लोकांचा उपवास सोडण्याचा सर्व व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे.
टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाटते चालावी पंढरीची. तर ती टाळी आपल्याला वाजवायची आहे. चला आपण सर्वांनी आता हात वरती करा. विठ्ठल विठ्ठल.
हे बघा मित्रांनो, कृष्ण जन्माची संपूर्ण तयारी झालेली आहे आणि वाजल्यात दहा मिनिटं आहेत बाराला. हे चालू होईल ना तयारी? तयारी झाली ना? हे बघा, नैवेद्य आलेले आहेत, बघू शकता. व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो.
आता बघा गर्दी. याच्या पुढे तुम्हाला हा उत्सव समजेल काय असतो कोपरखैरणेमध्ये जन्माष्टमी. आता गर्दी बघा. बघा आमच्या गावचे महिला मंडळ बघा मित्रांनो, दर्शन एकदम अजी अजिबात गर्दी करत नाही, एकदम लाईनीत आलेत बघा. आणि हे तर फक्त दर्शनच आहे. आता महाप्रसादाला आपल्याला समजेल किती गर्दी असते ते आम्ही दाखवू तुम्हाला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मजा येईल तुम्हाला. काय किती वाजतात? चार. आता दर्शनानंतर महाप्रसाद बघा तुम्ही, आयोजन कसं केलेलं असतं. बोला. हे बघा पूर्ण द्वार खोललेला आहे आता. आता बघा दर्शनाला किती गर्दी होते अजून.
जाणारा घंटा नका वाजवू. जो आणखी शॉर्टकट तो घेऊ का बाहेरचा जरा. आणि आता पोहोचलो आम्ही मंदिरातून बाहेर आलो. इथे महाप्रसाद बघा, सुरुवात झाली आहे जेवायला.
राधा राधा कृष्ण राधा,
एक मिनिट.
हे राधा राधा कृष्ण राधा, जय जय राधा कृष्ण राधा, जय जय राधा कृष्ण राधा, राधा राधा कृष्ण राधा.
ए
हा गोविंद मेरो हे गोपाल मेरो हे, हे पापा हा गोविंद मेरो हे गोपाल मेरो हे, हे बाके बिहारी नंदलाल मेरो हे. हा गोविंद मेरो हे गोपाल मेरो हे. हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा हरे हरे, हे हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा हरे हरे. गोपाल कृष्ण भगवान की, गोपाल कृष्ण भगवान की.
दादा नमस्कार. महाप्रसादाचा लाभ घेत आहात ना तुम्ही? दर्शन झालं ना?
हे बघा आपली मंडळी जेवायला बसले आहेत सर्व. राम भाई बाबा मेन डॉन बाकी भाई काय काय. हे बघा जेवणाची व्यवस्था केली आहे कशी. हे बघा दाल भात भाजी पापड लोणचं लाडू सर्व काही आहे, बरोबर ना? कसा झालाय महाप्रसाद? एकदम भारी. हनुमान भक्त कसं झालंय महाप्रसाद? हे बघा भात बघा आणि वरण भाजी सर्व काही इथं ऑलरेडी बालद्या भरून ठेवलेले आहेत सर्व, कोणाला कमी नको पडायला. हे बघा महिलांच्या अजून रांगा लागल्यात, एवढी जण वेटिंगला आहेत अजून जेवायला. आणि इथे आजी परिवार बघा चेअरवर बसून जेवतात, ज्यांना खाली बसायला जमत नाही ही पण सोय केलेली आहे. हे बघा पन्नास टक्के संपला ना भात, पन्नास टक्के संपलेला आहे. एकशे ऐंशी किलो भात बघा मित्रांनो, काय क्वांटिटी आहे विचार करा. एकशे ऐंशी किलो तांदूळ आणि अडीचशे किलो भाजी, टोटल भाजी आहे अडीचशे किलो. अजून पब्लिक बघा किती पेंडिंग आहे जेवायची, बघू शकता तुम्ही. बघा मित्रांनो लेडीजसाठी वरती पण जागा आहे, इथे ओनली लेडीज आहेत. बघा किती भरपूर जागा आहे. कसं आलं जेवण? मस्त आहे ना प्रसाद?
व सर्व लोक इथेच उपास सोडतात. आजच्या दिवसाला कोणाकडे घरी जेवण बनत नाही. आता गर्दी थोडी कमी झाली आहे. एक वाजला आहे, दोन अडीच तीन पर्यंत पब्लिक जेवतच असते. हे बघा आमचे गावचे सेवेकरू बघा किती सेवा करतात लोकांची. आणि असं नाही की फक्त गाववालेच, बाहेरची येऊन इथे जेवू शकतात आणि जेवतातही. बघा सिटिंग कॅपॅसिटी भरपूर आहे वरती पण हॉलच्या. बघा. चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण इथेच संपूया. आता भेटूया उद्या पुन्हा सकाळी. आणि इथे दहीहंडी फोडली जाते आणि काळ्याचं जेवण पण असतो आणि लिलाव लागतो दहीहंडीचा. उद्या मी तुम्हाला दाखवेन आपल्या दुसऱ्या पार्टमध्ये. आणि हा जन्माष्टमीचा व्हिडिओ इथेच मी संपवतो. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.